तुम्हालाही प्रश्न पडतो का की हे Color Corrector नेमकं काय काम करतं, यातला कोणता कलर कशासाठी वापरला जातो? चला सांगते. आपल्या चेहऱ्यावर जे पिगमेंटेशन असतं, डार्क सर्कल्स असतात, रेडनेस असतो, पिंपल्स असतात, त्यांना हाईड याच्याने केलं जातं. मग सगळ्यात आधी आपल्या डार्क सर्कल्सला हाईड करण्यासाठी किंवा इथे बऱ्याच जणांना काळं झालेलं असतं, पिगमेंटेशन असतं, तर त्याला हाईड करण्यासाठी ऑरेंज कलरचा वापर केला जातो. तो अशा पद्धतीने आपल्या डोळ्यांना लावायचा, डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल्सना. जास्तही घ्यायचा नाहीये, नाहीतर पूर्ण ऑरेंज दिसायला लागतं. आणि असं हळूहळू डॅप करायचं अशा पद्धतीने. त्यानंतर जर फेसवर पिंपल्स असतील, रेडनेस असेल तर त्यासाठी Green कलर वापरला जातो. आपल्या पिंपल्सना जसं मी आता हे बनवलेत यांना आपण Green कलरने हाईड करूया या पद्धतीने. त्यानंतर जर स्किन डल दिसत असेल तर पर्पल कलर वापरला जातो. जर फेसवरच्या वेन्स दिसत असतील, बऱ्याच जणांच्या इथल्या वेन्स दिसतात, तर ते त्यासाठी येल्लो करेक्टर वापरू शकतात. किंवा ज्यांचा वॉर्म अंडरटोन असतो ते त्यांचा हलकासा रेडनेस हाईड करण्यासाठी सुद्धा येल्लो करेक्टर वापरू शकतात. आता जिथे जिथे प्रॉब्लेम्स असतील त्या ठिकाणी करेक्टर लावून झाल्यानंतर थोडंसं थांबायचं, त्याला थोडं सेट होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्यावर कन्सिलर अप्लाय करायचं, आपल्या स्किन टोनला मॅच होणारं असं कन्सिलर. आणि मग त्याला सुद्धा व्यवस्थित डॅप करायचं. अजिबात असं पुसायचं नाही, अजिबात पुसायचं नाही, ओढायचं नाही. तुम्ही याला ब्लेंडरने सुद्धा करू शकता. बघा अशा पद्धतीने माझा डार्क सर्कल पूर्णपणे झाकला गेलाय, तुम्ही दोघं साईड बघू शकता. यानंतर आपण आपल्या फेसवर फाउंडेशन लावायचं आहे. ते कसं आणि कोणत्या प्रकारे फाउंडेशनचा योग्य शेड निवडायचा ते आपण पुढच्या पार्टमध्ये बघूया, म्हणून कनेक्टेड राहा.